नमस्कार. तर आता माझी चालली जरा तयारी कारलं बनवायची. आता जेवण खावणं झाले, स्वयंपाक लवकरच केला आणि मग सगळ्यांनी पोरं सोरं सगळ्यांनी आम्ही जेवलो आणि आता कारलं बनवणार आहे मी. हे कारलं म्हणजे संध्याकाळचं बनवलं ना आणि सकाळ खायचं म्हणल्यावर मुहूर्त चांगलं, दोन दोन तीन तीन दिवस कारलं राहतं. त्याच्यामुळं मग आता मी संध्याकाळचंच बनवून ठेवणार आहे आणि सकाळ नेमकं आपलं खायला मग मस्त असं मुरलेलं कारलं लय भारी लागतं. तर म्हणजे त्याने चांगलं असतं आपल्या आरोग्याला. हे म्हणजे आठवड्यातनं पंधरा दिवसातनं आमच्याकडं कारल्याचं कालवण असतंच. आता मी फोडीचं कारलं बनवणार आहे भरून. पाणी घेतलं, त्या पाण्यात टाकणार आहे चिरलं की लगेच त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे पाण्यामध्ये, म्हणजे मग ते निवळाय टाकलं म्हणायचं कारलं. पाणी मीठ टाकलं की निवाळतं, त्याचा कडूपणा जरा जातो मिठाच्या पाण्याने. मामाला तर लय आवडतं कारलं. आता जास्त काय एवढ्या हुशारा मेहनत घेतली तर मुरलं मुरतच बी चांगलं आणि मग पोरं सोरं बी मुरलेलं कारलं म्हणजे चवीला भारी लागतं आणि मग पोरं पण खात्यात. आणि जर पोरांना कडू लागल्यावर पोरं खाणार नाहीत, म्हणून मग आता बनवल्याच्या नंतर चांगलं मुरलं की पोरं पण आवडीने खाणार, कारण त्याचा मग मुरल्याच्या नंतर कडूपणा जातो. आता ते कारलं निवळस निवळस तवर दुसरं तयारी करून घेते. वाला खोबरा घेतलाय, त्याला जरा हारात बाजाय ठेवणार आहे. शेंगदाणा आहे तव्यात भाजून घेते.
काकू पण इकडं आता जरा बोलायला आल्या होत्या. मग काकू
हं.
बरं चाललंय ना?
बरं चाललंय बरं. ते कारलं करायचं ना म्हणून दिलं सोडून.
होय.
हा, बनवायला.
काकू म्हणजे बापूची आहे आणि ते आता गावीच असतात इकडं. त्यांचा वाडा परत गेला माघारी फिरून, आता परत मावळात गेला. दसऱ्याच्या सुमाराचा वाडा कोकणात जाईल. सागर पण गडी अजून झोपला नाही.
हा, ही की जागा आहे.
मी ना एक जागी आहे.
काय म्हणतो आहे सागर?
सागर पण नाही काय म्हणे, झोपला नाही आता. सकाळ लवकर उ- उशिरा उठतो ना.
<laughs> हा.
तो झोपलाय,
आता नाही लवकर झोपला की सकाळचा उशिरा उठतो या.
तुझ्या मांडीवर झोपलाय.
हे काय बसलाय आज.
मीना पण जागी आहे.
नाही बघतोय बघतोय बघ.
दादाचा पण डोळा लागला.
हम्म.
दादा पण आता दिवसभर काम असतं त्यामुळं कटाळा तिथं.
दादा तसं येळभर चालतं. काय नाही काय करीत राहायचं.
तर आता बाणायचं मस्त बाकी आज कारलं बनवायचं चाललंय रात्रीचं. आता रात्रीचं कारलं आता बनवलं तर सकाळपर्यंत ते चांगलं मुरल म्हणून बाणाय म्हणले आताच मी बनवते.
मस्त
हम्म, हा
हा मूर्त पुन्हा पोरं बिरं बी मग डब्याला नेते ना.
खात्यात सकाळ. हो.
नाही लयच भारी लागतं मुरल्यावर.
हा लागत. हे काय झालं मग?
पहिली नाणी बनवायची कारलं लय भारी काय लागायचं.
शेंगदाणा काढून घेतला. आता हे बडीशेप आहे ती थोडी गवळी गवळी भाजून घेते.
बंद करा. तुमची बाकी गुराला खायला.
आता हे दण आहेत.
हा, शिड शिड बांधायचं
आता दण आणि बडे भाजून घेतले, ती वाटायला घेतली. आता हे खोबरा वाला भाजून घेतलेला आहे मी हारात, ते टिचून घेते मग वाटते त्याला बारीक. आता त्या खोबऱ्यावर मीठ टाकून वाटते म्हणजे मग बारीक होईल पटक्याने. आता ह्या त्यांनी लसूण पण सोलला जरा,
काकूने वाज मदत चांगलीच केली.
मग काय.
गप्पा माराय तुम्ही इकडं आल्या पण बाणाने काम लावलं तुम्हाला काकू.
लावून द्या की मग आता काय करायचं?
आ?
सासांना नको आहे काम, सासांना काम नको, सुनांनी लावा केलं पाहिजे सासांनी.
आ? <laughs>
काय करायचं त्यांना मदत, त्यांनी तरी कवर करायचं. सासांनी नको करू लागाय बाई, खायला लागतंय ना.
हा ना.
आता हे शेंगदाणा वाटून घेते त्यात. आता लसूण आहे त्यातच वाटून घेते. लसूण टेचून घेतलाय आता. आता लसूण टेचलेल्या जागेवर वाटणाचा घासरा मारून घेते आका. रसनाचा लसणाचा रस किंवा शेंगदाण्याचा खोबऱ्याचा दण बडी ह्याचा एक जीव होईल म्हणजे. आता हे हळद आहे, हळद आणि मीठ ह्याच्यातच वाटून घेणार आहे मी.
आता एक कारले साईडला काढून घेते पाण्यात. आता मी कारलं भरून घेणार आहे वाटण. बघू आधीच चुलीवर ठेवलं होतं, चांगलं गरम झालंय तेल बी. जिरं टाकते आणि मिरच्या आहेत चिरून घेतलेल्या. आता हे ह्याच्यात चिमूटभर मीठ टाकले, का तर मी वाटणात वाटलेलं आहे पहिलं, पण ते मिरचीसाठी टाकलं. लसूण घेते टाकून. हे गरम मसाला आहे अर्धा चमचा आणि खडा मसाला आहे. आता हे चिचे चांगलं तळून घेतलं सगळं. कारले टाकून घेते. हलवाय नाही आलं की हे असं आता फडक्याने धरून खाली वर केलं म्हणजे वरचं खाली खालचं वर होतं.
करपत नाही कारलं.
हा आता ते वाटणाचं राहिलेलं थोडंसं ते टाकते वरनं त्याच्यात. आता हे वाटणाचं पाणी तर तसंच झाकण ठेवून घेणार आहे मी. त्याला जास्त कारल्याला अंगच्या पाण्यावर शिजून दिलं ना मग चव भारी लागते. थोडंसंच पाणी टाकायचं, आपलं पळी दोन पळ्या पाणी टाकायचं आणि वर पाणी ठेवलं तर आत पाणी सुटतंच, त्याच्यामुळं मी वर पाणी नुसतं ठेवून घेतलंय. अंगच्या पाण्यावर शिजून देणार आहे.
ह्याने हलव.
आता ते लिंबू चिरून घेतले ते टाकून घेते. निम अर्ध कारलं शिजलं या आणि मग मी ते लिंबू टाकते या. आता शिजत शिजत आलं की हलक्या हाताने हलवून घेते.
नाही करत. वर वाटणाचं पाणी ठेवलेलं आहे, त्याला आदान चांगलं आलंय. आता हे गरम पाणी मी त्याच्यात ओतून घेणार आहे, वाटणाचं आहे म्हणून. आणि जास्त जाळ लावल्यामुळं खाली लगेच करपण. आता बारीक जाळ शिजवायचं म्हणल्यावर लय उशीर लागन, मग पार बाराच वाजते ना आम्हाला रातच्या. त्याच्यामुळे मी पाणी वाचले, नाही तर मग अंगच्या पाण्यावर शिजवल्यावर तर लय भारी लागतं. कारण जरा मलाच उशीर झाला कारलं बनवायला घ्यायला. पण नेहमी समजा संध्याकाळचं केलं तर सकाळच खावावं आणि सकाळचं जर केलं तर संध्याकाळीच खावावं, असाच नियम पाहिजे कारल्याचा. तरच कारलं भारी लागतं खायला आणि मग आपल्या आरोग्याला भारी असतं. किंवा कडूपणा असतो त्याला, त्याच्यामुळं पित्त होत नाही. आणि आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं कारलं सगळ्यांनी खावावं, बारक्या पोरापासनं ती पार म्हाताऱ्या माणसापर्यंत. आम्ही एकदा कोकणात यंदा भजी बनवली होती कारल्याची, तर सागरने सुद्धा आवडीने खाली होती ती, का तर ते कडूच नाही लागली. सागर म्हणायचा लय भारी लागतंय आई मला. आणि ही कारली म्हणजे देठाची येतं, देठा सकाट ते कारलं कधीच कडू लागत नाही. कधी बी घेताना कारले आपण घेतली तर देठाची बघूनच घ्यायची. होया त्या
बरोबर आहे. जेठाचे घेतल्या बारीक गोड लागतं.
कोणचं काम करायचं म्हणलं तरी मेहनतच लागते त्याला, मेहनत घेतली तरच काम होतं. आता जर जेवण खावणं झाल्यावर ना असं कंटाळा येतो माणसाला जेवल्याच्या नंतर, कारण दिवसभर बी कामं केलेले असतात. आता ते दिवसभर मेंढराकडं, आम्ही बी दिवसभर दगडीच उचलीत होतो, मुरम पांगवीत होतो, त्याच्यामुळं मग दमलेलाच असतो. जेवल्याच्या नंतर असं वाटतं भाकर खाली की लगेच अंग टाकाव धरणीला <laughs> झोपाव. पण मग कटाळा केला असता तर हे झालंच नसतं. कटाळा नाही केला म्हणून हे कारलं तयार झालं. गेला टायमिंग दररोजच्यापासनं जास्त वेळ गेला, म्हणजे दररोज आज लवकर झोपत होता, आज वाईट उशीर होईल झोपायला. आणि कोथमीर वावरात मस्त आहे, आणायलाच नाही जायला भेटलं महत्वाचं. आज दिवसभर घरचंच कामं चाललेले सगळ्यांची, त्याच्यामुळं मग वावरात नाही जायला भेटलं कोथमीरच्या. पोरांचं दिलं उरकून आता, आणि चपात्या केल्या त्यांना, भेंडीची भाजी बनवली, थोडंफार कारलं दिलं, हुलग्याचं कालवण केलं या.
कारलं कसं काय मुरलं का?
हा मुरलं की, त्याला मुर कारलं म्हणायचं.
होय.
हा
तर बाणाच्या मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी चाललीत आहे. आज कारलं आणि बाजरीची भाकर गरमागरम. आता जरा घरामध्ये पण फरशी बसवायचं काम चालू आहे, त्यामुळं मशीन वाजतंय.
हा आता ते चालन आठवडाभर, आजच सुरुवात झाली आहे.
हा ना. कोंबड्या पण गाणं म्हणते धरले.
त्यात आता त्यांची अंडी अंडी त्यांची अंडी
हा, अंडे घालायला कोंबड्या आधी गाणं म्हणते नंतर.
मग अंडा. आता काय झालं, एक बसली या आणि एक तिच्याकडे जाऊन गाणं म्हणते.
हा ना.
हा तू उठ बाया, मला गाणं नाही,
होय, असं चालतंय.
तुझा नंबर उरक, माझा नंबर आलाय. अशा एका जागेवर चार जाते ते आता. ठीक आहे तिथं ही आता जागा जागा सुटती हो का, ही जागा जागा सुटती या सुटती या.
हम्म. <laughs>
कुठं खोप करू कुठं खोप करू, तिची उलघाल चालली नुसती.
चिमणे पण बघ आतमध्ये त्यांची पण चालली ते भानगडी.
हा
उरकले ना भाकरी?
हा उरकलं. वाढू का आता मी राहिलेल्या भाकरी मग करते आणि तुम्हाला जेवण वाढते.
का वाढतं काय? तर आता चाललंय बाणायचं वाढायचं. कारलं कसं काय मुरलं का चांगलं?
मुरलं थोडी का?
मला थोडी पाहिजे.
एवढी नको I. I, एवढी नको भाकर.
हा बर.
अगदी मस्त बाकी वास येतोय हं.
हम्म
मुरले गाडी चांगली बाकी.
मुरलं असेल ना?
बाणाने लोणचंच बनवलं कारल्याचं.
मी काय करू, भाकरी करू?
नाही थांबा, जेव जेवा तुम्ही आता. हा
भेंडी पण बाणाने मस्त बाकी बनवली भेंडी आणि हुलग्याचं कालवण आणि कारलं पण आहे.
तीन कालवण केली त्या.
हं? मग तुम्हाला अर्धी भाकर पाहिजे ना?
आणि मध्येच काढू कारलं करू ना.
मुरलं चांगलं, मुरलं ते अगदी मस्त बाकी लागते कारलं.
चीज घातले, लिंबू घातले.
सागर, कारलं कसं काय लागते?
चित्तबाईने कारलं, चित्तबाईने कारलं बनवले.
सागर, कारलं कडू लागतंय तुला? हं?
दाजी काय करायला गेलं वावरात?
कांदा बी लागतो.
भिजावलं
हा.
दाजी वाईट उशारा आलं जेवायला, भिजवाय गेलं तर त्याच्यामुळं. आज लाईट दिवसभर आहे ना?
हा, दिवसभर.